अनन्तकोटी ब्रह्माण्डनायक सन्तवर्य योगिराज सद्गुरुधिराज श्री शङ्कर महाराज की जय श्री शङ्कर गीता अध्याय महाराजांचे महाराजा चरण शरीराचा प्रत्येक बरुन बरी मनु शरण महाराजा चरणिनी वंदन करतो पुन्हा पुन्हा फुटतो चरित्र लिखाणाचा पाना उभा राहून शंकर काना शंकर गीता सांगती शंकर महाराज शंकर गीता सांगतात मी दर्शन घेता तेच करता करविता मात्र ही नसे मी मी लिहिले चरित्र याचा पुरावाही तिळ मात्र नसे मजजवळ मी अपात्र म्हणून कैसे लिहिले मी दिसता महाराजांचे चरण करावे त्यानं वंदन श्रद्धेने मनापासून एवढेच मला येत असे हे चरित्र अति सुरस त्याप्रमाणे फार सरस महाराजांचा विलास, कृपा वैशिष्ट्य असे हे महाराजांचे एक भक्त बाबुराव रुद्र असत महाराज त्यांच्या घरी जात आपण होऊन आनंदी स्वतः महाराज चा करीत पाणी दोन कप ठेवित असे होत ठेवीत खाली ठेवला तेवढ्यात तेते काही भक्त दर्शनासाठी मुद्दामयेत त्यात एक वेदांती पंडित प्रथमच आला दर्शना आपण शास्त्री जी असती त्यांची प्रत्यक्ष अनुभूती देणारे कोणी मज भेटती पंडिताची शंका सारी असत महाराज सर्वांना चा देत शिल्लक एक कप राहत महाराजांनी घेतला महाराजांस पाहून पंडितांच्या कपाळी आठ्या पडून कुठले मम प्रश्नाचे याला ज्ञान अहंकार त्याचा पेटला दोनच कपांचे पातेले समोरच होते चिमुकले सर्वांचे चहापान झाले बावीस लोक सर्वही दोनच कपांच्या भांड्यात बावीस कप चहा होत लोक झाले सारे चकित फक्त न कळले पंडिता प्रश्न त्याने न विचारला शंकाजी होती त्याला प्रत्यक्ष दाखवून घटनेला बोध पंडिता होईना म्हणून महाराज पंडिता सांगत तोंडात आणि नाकात एकच बोटाचे अंतर असत बोट लाहून पहा की नाकावर बोट ठेवून मिशीवर पेळ देऊन मनुष्य नेहमी बोलत असून त्याच्या या कृतीतून तो आपला अहंकार व्यक्त करतो वारंवार किती केळसवाना हा अहंकार तुम्हा माहित आहे का नाकशी करून महाराजाने मोठा बेडका काढून हातावरती तो घेऊन चटकन तोंडात टाकला पाहून केळसवाना तो प्रकार शाहारे आले अंगावर इतका घानेडा हा अहंकार महाराज पंडिता म्हणाले पंडिता अगदी सर्द झाला अहंकार त्याचा घळाला घडल्या घटनांचा बोध झाला अभिमान त्याचा मावळला प्रश्न शंका न विचारता उत्तर मिळाले घटना घडता महाराजांचे चरण दिसता चरनी मस्तक टेकवी बाबूराव रुद्र उभे असत महाराज एक दात काढून समोर ठेवित सर्व दात काढले संध्याकाळी रुद्र पाहत महाराजांच्या तोंडात सर्व दात अगदी पूर्ववत एकदा बळवंत चौकात महाराज तांगा चकित बसता दोन थोबाडीत दिले टांगेवाल्याच्या टांगेवाला गप्प बसत कोणी अलौकिक व्यक्ती दिसत टांगेवाल्यास वाटत सिटी पोस्ट येताच घडाळ्याचे दुकान असत खानसाहेबांचे प्रख्यात तेथे महाराज उतरत टांगेवाल्यास जा म्हणती पैसे न देता जा म्हणत तांगेवाला तसाच जात तांगेवाल्याच्या जीवनात बदल झाला त्यामुळे महाराज तो देत म्हणून चांगले दिवस दिसत तांगेवाल्याची खात्री होत भक्त बनला निसीम गणेशोत्सव मिरवणूक पुण्यात जोरात अगदी असे निघत महाराजांचे एक भक्त वासुदेव पंडित घरच्या पत्र्यावर चढून वरती शिडी ती ठेवून एक लहान मुलास घेऊन वरती चढू लागली तोच शिडी उलटली मंडळी सारी घाबरली दोघेही मरणार ओरडली तोच धावले महाराज महाराजाने शिडी धरली तशीच जमिनीवर टेकविले दोघेही जमिनी वरती पडली अगदी सुखरूपपणेच इतक्या उंचा वरून पडले नुसते थोडे न अटले महाराजांनी सत्याना वाचवले अगाज लिहिला कशी पहा डॉक्टर होई प्रवासास मोटरसायकल सायकल वरून जात एक म्हैस आडवी येत रस्त्यामध्ये अचानक आता होणार अपघात म्हणून सायकल वळवीत डॉक्टर शेजारच्या शेतात जात तोच नाग उभा एका अपघात चुकविला दुसरा अपघात समोर आला नागराज डोलू लागला पणा काढून पाहत एवढा मोठा नागराज कधी न पाहिला दिसे आज तेच हा येत महाराज डॉक्टरांनी जाणले नागराजास वंदन केले नागाने ते स्वीकारले नागराज मग गुप्त झाले चकित झाले डॉक्टर नागराजांच्या रूपात महाराज आज दर्शन देत अशा या आनंदात मोठा सायकल वळवली डॉक्टर येता रस्त्यावर महाराज प्रगटले समोर आता पाहिला जो नाग भयंकर तसेच दिसले महाराज महाराज रोखून पाहात त्यांच्या नजरे स्पष्ट कळत आताच पाहिलेला जो नाग असत तोच आम्ही आहोत डॉक्टर भोई चकित झाले नशिबके वडे आले भले जाना शंकर महाराज दिसले भाग्यवान ते खरो खर महाराजांचे भक्त एके दिवशी काय घडत त्यांना भव्य विशाल रूप दिसत महाराजांच्या ठिकाणी अहमदनगरला महाराज जात कब्रेजवळ ते बसत मुसलमानांची श्रद्धा असत महाराजांवरती महाराजांच्या ठिकाणी अनेक दर्शने मुसलमानांना होत बडे आदम मालिक म्हणत महाराजांना सर्वते, ते महाराजांनी सोलापूरला यज्ञ एक सुरू केला एक भाविक मुका यज्ञाला येता बोलू लागला सशक्त बॅरिस्टर पुण्यात महाराजांची चेष्टा करत महाराजांनी आपल्या गुडघ्यात पकडून त्याला ठेवले महाराज तर कृष अत्यंत बॅरिस्टर धिप्पाड असत बोबडी वळली पकडित शरण आला महाराजा डॉक्टर खरे दर्शन घेत महाराज आशीर्वाद देत खरे याना प्रत्यक्ष दत्त दिसत महाराजांच्या ठिकाणी महाराज गेले नाशिकला भक्तानी मग विचार केला जाऊ त्र्यंबकेश्वराला गैनीनाथांच्या दर्शन ज्ञानेश्वर गुरु निवृत्तीनाथ निवृत्ती गुरु गैनीनाथ गैनीनाथ समाधी असत त्र्यंबकेश्वर क्षेत्रात महाराज म्हणाले तुम्हास घडू नये जाण्याचा सायास आज रात्री येथेच येण्यास साक्षात त्यांना बोलावितो लोकांचा विश्वास बसेना म्हणती बोलवा गैनीनाथाना महाराज जागवती लोकांना एक वाजला रात्रीचा प्रचंड आवाज ऐकू येत अलक मोठ्याने गजना होत आवाजाने जाले महाराज गेले खोलीत झाले अत्यंत तेजस्वी प्रकाश पडला एकनाथ पंथीय पुरुष आला भव्य अत्यंत तेजस्वी भला तोही गेला खोलीत आवाजाने तेजाने सारे गेले घाबरून तोंडावर पाहुरून घेऊनी निजले स्वस्त भिवनी पहाट होता सारे गाभरून गेले भीतीनी महाराज आले तुनी म्हणते काहो घाबरला सारे म्हणते महाराजांना एकनाथ संप्रदायी भला दिव्य सत्पुरुष पाहिला अतिव तेज तयांचे महाराज म्हणाले सर्वास मी सांगितले होते ना, बोला नातास आजमी। ना, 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 ना थ थ। तुम्हास बोलावणार आहे गैनीनाथास आपल्या घरी आज मी तुमचा विश्वास बसला नाही गैनीनाथ येऊ नये तुम्ही दर्शन घेतले नाही प्रत्यक्ष येऊ नये ते येऊन गैनीनाथ साक्षात तुम्हाच दर्शन घेता येत समाधीच्या जागी जाऊन तुम्ही काय करणार पहाटेपर्यंत गैनीनाथ माझ्याशी बसले बोलत आवेगात महाराज सांगत चकित झाले सर्वही। प्रत्यक्ष प्रत्यक्ष गैनीनाथ येत गैनीनाथ ज्यांच्याशी बोलत त्यांचा अधिकार केवढा असत कोण वर्णू शकेल एक सत्पुरुष हैदराबाद येत महाराजांना होता मानित एकदा त्यांच्या मनात अहंकार उफाळला श्रेष्ठ मी सर्व योगी पुरुषात ऐसे थांब त्याला वाटत महाराजांना हे कळत नगरला होते त्यावेळी नगरहून हैदराबाद येत लगेच महाराज तेथे येत मला थंडी हाय वाजत स्नानात पाणी तापवा चांगले पाणी उखळू द्यावे नंतर स्नान मज घालावे महाराजाने स्नान केले अगदी उखळत्या पाण्याने राहिलेल्या उखळत्या पाण्यात स्नान करण्या सत्पुरुषास सांगत सत्पुरुषाची छाती न होत त्याला महाराज म्हणाले सर्वश्रेष्ठ योगी स्वतःस तू तर अगदी उखळत्या पाण्या का भीतोस सत्पुरुषांतरी समजला अहंकार आपला जावा म्हणून महाराजाले नगर सत्पुरुषाला येता कोणी पाय धरले लगेच पिढ्यान पिढ्या दत्तोपास असे एक ग्रस्त भाविक ते पहिल्या महायुद्धात लढाईवर होतेच एके दिवशी युद्धात अनेक गोळ्या त्यांना लागत पॅन्टला अनेक भोके पडत परत आले तंबूत त्यांना वाटले आपला संपूर्ण पाय काढावा लागणार कापून पहिले पॅन्ट वर करून अगदी लक्षपूर्वक पायाला एकही गोळी नव्हते पहा लागलेले पॅन्टला तर अनेक भोके पडलेले नबल त्यांना वाटले पुढे महायुद्ध संपत ग्रस्त सुखरूप घरी येत अचानक त्यांच्या दारात उभे राहिले महाराज महाराज त्यांना म्हणत पहिल्या महायुद्धात मी तुमच्या बरोबर असत खाना सांगितल्या तुमच्या पायावर झाडलेल्या ज्या ज्या होत्या सगळ्या गोळ्या त्या, त्या सर्व ही मीच झेलल्या एवढे त्या नी म्हणताच त्या ग्रहस्थाचा खाना खुना पटत पायास भोके कान पडत अर्थबोध याचा आज होत साष्टांग दंडवत घातले महाराजा भक्ता घरी उतरत त्याचा दहा वर्षाचा मुलगा संगे घेत गिरणार नगरहून गिरणारा जात भक्ता संवेत महाराज गिरनार पर्वताच्या पायथ्याशी आले मध्य रात्रीशी रांगा आकाशाशी म्हणाले अगदी वर या पर्वताच्या शिखरावर दहा हजार पायऱ्या चढून सत्वर आपणास आहे जायाचे महाराजांची आज्ञा झाली मंडळी चालू लागली मुलगा चालना तयार न मुळी महाराज घेते खांद्यावर महाराज मुलाच खांद्यावर घेत जपा पावले टाकत दहा हजार पायला ओलांडत डोंगर चढून गेले ते अगदी अर्ध्या तासात शिखरावर स्थान असत तेथे महाराज धावून बसत लोक होती चकित ज्यांना मदती शिवाय चालताना येत ते मुलास खांद्यावर घेऊन चढत दहा हजार पायऱ्यांचा पर्वत शक्ती कसली म्हणावी गिरणार पर्वतावर महाराज जात अल्लक ऐसे पुकारत, शेकडो साधू तेथे जमत मुलगा चकित अगदी काळ येथे असत ठिकाण उंच अत्यंत शांत साधू कोटून कसे येत कोडे कसे कळणार महाराज गिरणार पर्वतावर आठ दिवस राहत सारखे पर्वतावर हिंडत मी संकोच चोईकडे अनेक वाघांच्या समवेत एकदा महाराज होते हिंडत पंचमुते ज्यांच्या ताब्यात त्यांना भीती कशाची हिंडून महाराज आले वाघ सारे निघून गेले हे सर्वही जाने पाहिले अवाक बनले भक्त ते गिरणार निघताना महाराजांच्या आले मना जेवण द्यावे साधू ना शंख फुंकला लगेच दत्तात्रयाच्या स्थानाजवळ स्वयंपाकाची जागा असत कणकीचे गोळी भाजत दुसरा पदार्थ भजी हा महाराजाने शंख फुकला साधूंचा मग लोंढा आला सारे बसले जेवा वयाला प्रशस्त जेवण सर्वांचे कणकीचा गोळा एवढा मोठा मोठ्या नारळा एवढा पाऊशे ते ऐशी खावयाचा गोळे साधू प्रत्येक भक्त करे ते विचार एका गोळ्यात आपण ठार ऐंशी गोळ्यांचा यांचा आहार एवढा प्रचंड आहार एकाचा प्रश्न साधूस तसा एवढा तुमचा आहार कसा प्रश्न ऐकून त्याचा तसा साधू त्याला म्हणाले जेव्हा येतात अवधूत तेव्हाचा आमचा आहार असत एरवी आमचे खाणे असत वायु भक्षण सर्वदा दुपारचे बारा वाजत भोजन पंक्ती सुरू होत स्वतः महाराज वाढत तृप्त साधू होतात अगदी मध्यरात्री पर्यंत सारख्या पंक्तीच चालत एकूण किती पंक्ती होत किती साधू जेवले अन्न किती ते लागले अन्न कोणी शिजविले धान्य किती लागले दिले कोणी धान्य धान्य कोणी आणले गिरणावर कसे नेले स्वयंपाकासाठी सामान सगळे कसे कोणी आणले साधू ना कोणी बोलावले साधू होते हे कुठले साधू ना हे कसे कळले कशी भोजन व्यवस्था एवढ्या पंक्ती वाढल्या कोणी पाने काढणे मांडणे केले कुणी स्वयंपाक पात्रे आणली कोणी व्यवस्था काय पाण्याची रात्री प्रकाश व्यवस्था काय असत कोण कशा रीतीने करत अशी एकवीस प्रश्ने अनुत्तरेत उत्तर त्यांचे स्वयं नव साधू म्हणते जिथे अवधूत तिथेचा आम्ही भोजन घेत यावर सिद्ध होत महाराजाच अवधूत घेणाऱ्यांची जी भाषा असत महाराज त्यास भाषेत त्या ग्रस्थांशी बोलत चकित होई येणारा चरण महाराजांचे स्मरून चरित्र चालले गहन सहावा अध्याय लिहून समाप्त येते अनंत कोटी ब्रह्मांड नायक संत वर्य योगीराज सद्गुरु राजाधरराज श्री शंकर महाराज की जय जय संस्थ